भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला याची अवकाशामध्ये झेप. ॲक्सिओम 4 मोहिमेअंतर्गत अंतराळ स्थानकाच्या दिशेनं यशस्वी प्रक्षेपण. शुभांशु शुक्ला यांची अंतराळ झेप हा भारतासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं सांगत राष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह देशभरातून अभिनंदन आणि शुभेच्छा. पुणे मेट्रोच्या टप्पा 2च्या विस्तारित मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. 3626 कोटी रुपयांचा निधी केला मंजूर. भारतीय लोकशाहीतला काळा कालखंड अर्थात आणीबाणीच्या घोषणेला आज 50 वर्ष पूर्ण. देशभरात संविधान हत्या दिनानिमित्त विविध कार्यक्रम. आणीबाणीच्या काळामध्ये घटनात्मक मूल्यांची पायमल्ली झाल्याचं सांगत संविधानातल्या तत्वांना बळकटी देण्यासाठीची वचनबद्धता पंतप्रधानांनी केली व्यक्त. ज्या घराणेशाहीच्या मानसिकतेतून आणीबाणी लादली गेली ती घराणेशाहीच नरेंद्र मोदी यांनी 2014मध्ये उलथवून टाकली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह. आणीबाणीत संघर्ष करणाऱ्यांच्या स्मरणार्थ मुंबईत राजभवनात आयोजित कार्यक्रमात राज्यपालांसह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिला संघर्षाला उजाळा. औद्योगिक उत्कर्षाकडे राज्याची यशस्वी वाटचाल. राज्यपाल विकसित भारत विकसित महाराष्ट्र या लक्ष्यासाठी महाराष्ट्र पुढे राहील, मुख्यमंत्री. सीबीएसई आता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी दोनदा घेणार परीक्षा. दुसऱ्या ऐच्छिक परीक्षेत विद्यार्थ्यांना टक्केवारी वाढवण्याची मिळणार संधी. आणि भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राची आणखी एक सुवर्ण कामगिरी. ओस्ट्रावा गोल्डन स्पाइक स्पर्धेत सुवर्ण पदकाला घातली गवसणी.